शकता तुम्ही, आमच्या स्वामी दादांचं रॉकेट आणलेलं आहे, चोपड्याहून आणलेलं आहे. आता आम्ही त्याला पाच मिनिटामध्ये आता त्याला आता वरती सोडणार आहे. आता आता आमचे स्वामी दादा ते काही चोपड्याला गेलेले आहे, ते आता येतील. आता इथं लावून डायरेक्ट वरती गेला का डायरेक्ट बपकन फुटून जाईल ते आता.
मिनिट, हा हा.
आम्ही चंद्रयान टू च मोहीम इथं राबवतोय. आमचं रॉकेट तर कमी बजेटवालं आहे. आम- आमचे रॉकेटचे शिल्पकार आमचे मयंक भाऊ पाटील. आमच्या स्वामी दादाचं रॉकेट आहे. चंद्रयान टू ची मोहीम चालू आहे. सगळे पॅरामीटर चेक झालेले आहेत. आता फक्त लँडिंगची वाट बघतोय. थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे लँडिंग पाच दहा मिनिटात सुरू करतो आता.
ते आता थोड्या वेळाने त्याचा टाइम झालेला आहे.
तर शंकरदा, तुम्हाला कसं वाटतंय चंद्रयान टू मिशन जाणार आहे तर?
तिने लावा का
चंद्रावयानिशी आमचं सर्व मोहीम आता आमची सर्व रेडी केलेलं आहे.
हा
आता वर जायला रेडी आहे.
आमचे आमचे इंजिनियर आमचे इंजिनियर येतोय.
हा हा हे इंजिनियर आहे आता जाते आमच्या मोहीम.
आता बघा, इंजिनिअरिंग आता लावणार आहे. आता वन टू थ्री फोर, बघा चाललं गेलं ते.
गेलं चंद्रयान मिशन गेला तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. हे बघा, पब्लिक सर्व्हिस ही झालेली आहे. तो एकदम भपकन येतोय आणि याच्यात टाकल्यानंतर आवाज कसा येतो ते आम्हाला आता प्रत्यक्ष त्याचं एक्सपेरिमेंट करायचं. तर आता इले दादा आता थोड्या वेळाने आमच्या इथं फटकडं ठेवणार आहे. त्याच्यात नाव सुतळी बॉम्ब ठेवा.
लय ना लय मला बघा भाई.
फुटेल डबडं नाही का आपल्याला? हा, ठेवा ना. अरे फुटेल डबडा दगड फाटी सुरुवात झालेली आहे.
अगरबत्तीची सुरुवात झालेली आहे आता. तर शंकरदा, तुम्हाला कसं वाटतंय फटाके फोडून?
आता पुठ्ठामध्ये लावल्यानंतर त्याचा आवाज कसा येतो प्रत्यक्ष तो आता एक्सपिरियन्स बघायचा आहे. आता आता बघू शकता तुम्ही, आता आमचं सर्व झालेलं आहे.
हा या.
झालेले आहेत.
हा सुतळी बॉम्ब आहे. याला दुसरं काही नाही, फोडायची एक टेक्निक असते. ही वात आहे, हिला अशी शिलून घ्यायची आणि फटोकडे सुतळी बॉम्ब फोडायचा असेल तर वेगवेगळे प्रकार आहेत. डब्बा प्रकार, बॉक्स प्रकार, तगारी प्रकार. आमच्याकडे आमच्या वाडके गावात आम्ही बॉक्स प्रकार चालू करतो. हा आमचा कोणता आहे, एक डबडा आहे, त्याच्यात आता लावणार आहेत आम्ही. हे डबडा असा खाली ठेवून घ्यायचा. आम्हाला फाल्टाची जास्त गॅरंटी आहे, कारण की आमच्या गळ्यामध्ये तार साडे खाली जाऊन आलेले. लावर की अशा पद्धतीने याच्या खाली दगड घालून घ्यायचा, थोडी वात बाहेर काढून घ्यायची आणि असं आलतंय का एवढं फक्त चेक करून घ्यायचं.
तिथंच लावून द्यायचं.
म्हणजे तुमचं जे क्षेपणास्त्र आहे ते वरती कमीत कमी दहा फुटापर्यंत गेलं पाहिजे. आणि या बॉम्बाचे जे शिल्पकार आहेत ते समाधान भाऊ बुधगावकर बिराडेकर यांनी दिलेलं क्षेपणास्त्र आहे ते.
बिराडे.
आता लावा, कोण देतं याचं?
त्यांनी जो फोटोग्राफ दिलेला आहे, त्यांचं जे वाण दिलेलं आहे ते वाणचं आता ते बघू. आता त्यांचं वाण दिलेलं किती आवाज येतो, किती त्याच्यात ध्वनी किती जातो त्याचा.
म्हणजे पुढच्या वर्षी हे वाहन मागवायचं की नाही मागवायचं याची प्रक्षेपण चालू आहे इथं.
हा, नंतर त्यांचा आवाज आता त्यांचं बघू. आता त्यांनी गावात प्रत्यक्ष वाटलेले आहे.
आणि सगळी मंडळी तिकडे फिरा, सगळी मंडळी बाया सगळे आमचे क्षेपणास्त्राचे परीक्षण चालू आहे. बघा झालेलं आहे.
हे आमचे घरी समोर, आमच्या घराच्या समोरचे ते, यांनी बी सद्दाम बॉम्ब फोडलेला आहे. तीन चार तीन चार बॉम्ब यांनी फोडलेले आहेत. आमच्या बी शेजारी आमचा लहान भाऊ आहे आमच्या. नंतर हे आमचे निलेश पाटील साहेब आहेत, साहेब आहेत, ते आमचे लहान बंधू आहेत, ते आमचे पौदा आहेत.
निलेश पाटील नमस्कार.
त्यांचे कोणतं चॅनल आहे, ते गोल्ड फार्मचे चॅनल आहे. लावा आता लावा.
आता लावा लावा फोटो लावा.
आता आपण आपण मेन मुद्द्याकडे वळूया.
हा ठीक आहे. आता निलेश पाटील,
आणि आता आम्ही विषय नाही आहे.
आता निलेश पाटील यांच्या शुभारंभ करणार आहेत ते आता.
माझ्याच घेऊन
या बॉम्बाचे उद्घाटन आम्ही निलेश पाटील कडून करून घेतोय. म्हणजे लहानांपासून तो सगळ्या मोठ्यांपर्यंत ही उत्सुकता दाटून आहे की या बॉम्ब कसा फुटणार आहे. हे बघा, आता माचीस पेटवलेली आहे त्याने.
समाधान बिर्याणी.
पण बॉम्ब आहे कुठे?
तो आता बघू आता त्याचे
हे कसं आहे, वारा चालू असल्यामुळे ती वात थोडी आमची हे होते आणि वात काही शिरलेली नाही, तर पडायची तयारी करून घ्यायची.
मागे पुढे होत आहे.
हा, कंटिन्यू कंटिन्यू.
लावा का वन
वा इथलं आता मला
याच्या निलेश दादा आमची सोय लावताय आता कसा टाकायचा ते. तर शंकर दाने डायरेक्ट चक्क डायरेक्ट पुष्ट्याचा तुकडा आणलेला आहे.
हा बघू इच्छिता ते थोडस प्रॉब्लेम देतोय, प्रेशर नाही यायला, त्याच्यासाठी आपण हे फक्त दगड खाली घालून घेऊ.
त्याले प्रेशर नको यावाले.
ब- आता काय प्रेशर येणार नाही.
त्याला एक सपोर्ट म्हणून ठेवून द्या.
आणि आता एक काम करू, या पुट्ट्याला चिपकून देऊ, ऑटोमॅटिक होऊन जाईल.
बटा हे बटा वन टू थ्री फोर.
पुट्टा थोडा जाड आहे, लवकर चिपकणार.
हा, आता काउंटडाऊन सुरू करू. वन, हा, टू, वन,
ते पुट्ट थोडं जाड आहे, सांभाळ लवकर तयारी करा.
वन टू थ्री.
समाधान भाऊचं प्रोडक्ट थोडस मला डाऊन दिसतं.
मला वाटतं याची टेस्टिंग पूर्ण अपुरी राहिलेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग कुठे याच्यात देशी दारू भरलेली. काही चाचण्या फेल झालेल्या आहेत, आपण परत चाचणी करून घेऊ.
नंबर थांब थांब
तर दादा तुमचं हे फ्लॉक गेलेलं आहे, आता नवीन सुरुवात करू.
आमच्या काही चाचण्या फेल गेलेल्या आहेत, दुसरी चाचणी परत करून बघतोय.
थांब.
निलेश पाटीलच्या हाताला नक्की यश येणार आहे, एक दिवस नक्की यश येईल.
आडे लाव कागद, लावतो लावतो कागद
दोस्त आमचा मी. तर शंकरदा व्यवस्थित लावा.
लावतो आता कागद लावडाय
त्याला सपोर्ट द्यावा लागतो कधी कधी, नाही ते वाद ते काय घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
थोडस.
हा, एक दोन तीन,
हा
हा एक दोन तीन बोललो ना.
हा चला चला चला, ऊन जा बाजू पुढून जा. कुठं कुठं
हा लिहा.
ए थोडस
निलेश पाटीलच्या हाताला यश काही येत नाही.
तुम्हाला नका बी राहणार आहे.
हे बघा,
हे समाधान भाऊ त्यांचं प्रोडक्ट थोडंसं फेल गेलेलं आहे, ते काहीतरी
काही नाही, यश हे कधीतरी आपल्याला येणारच आहे. एक यश अपयश आलं म्हणून काही खचून जाऊ नका, दुसरं काढा, वापर करू आपण त्याचा, तर हे रिप्लेसमेंट होऊन जाईल, तशी काही नाही.
दुसरं बघू.
हो, ते व्यवस्थित करून घ्या.
हा या फरवडा घेऊन आपल्याला समाधान भाऊकडे जावं लागेल आणि याची थोडी कंप्लेंट करावी लागेल. काय आहे?
जो आमचे शिल्पकार
आठे लावतो मोक्यांना काय हो आणि
हा, तर आता मिशन आता प्रयत्न किती चालू आहे तुमचा?
आता चंद्रयान टू फेल झाला, चंद्रयान तीनचे परीक्षण चालू आहे आणि त्याच्यात आमच्या याचं नाव काय आहे, साईची खूप मेहनत आहे आणि खूप मोलाचा वाटा आहे त्याच्यात.
सही.
सपोर्टिंग जे युटिलिटी लागत आहे ते साईकडून प्रोव्हाइड केलेलं जात आहे.
लागला लागला लागला.
क्षेपणास्त्र सक्सेस झालेलं. हो, रातभर लाईट बसायची, डायरेक्ट वगैरे तारच नाही ना. बघितलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध प्रकारचे डब्बा बॉम्ब, तगारी बॉम्ब, फुट्टा बॉम्ब तुम्ही बनवू शकता.
तर तुम्ही माहिती घेऊ शकता यांच्याकडून.
काय वाटलं तुम्हाला बॉम्ब बद्दल?
एक नंबरचा एकदम फट्टू होता आधी, नंतर बऱ्यापैकी आवाज झाला नॉर्मल.
आमच्याकडे ते दिव्याताई आहेत, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया.
मेन अध्यक्ष नाही, हा बॉम्ब काही सक्सेस झाला नाही, पण नंतर होऊन एकदम सक्सेस झाला. निलेश दादाने एकदम सक्सेस करून दाखवला तो.
आमचे खानदेश कृषी केंद्राचे
हा बॉम्ब हा बॉम्ब आता फुटलाय, पण हा बुलेट बॉम्ब वाटतोय आता ना जोरण फुटलाय,
इजवहिनीचा नातू आहे आमचा, इजवहिनीचा नातू.
दिलाय. हा पण सोमड्या.
हा, चला यांची घ्या आता.
हा आमचे पप्पू दादा यांचा पुतण्या आहे. हा आमचा मयंक. हा, तुला काय वाटतं भाऊ?
जलवा है हमारा।
आता झालेलं
अरे भाई तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है।
याच्यात काहीतरी मिश्र टाकलेलं आहे.
याच्यात मिरची पावडर टाकलेलं होतं.
हा,
कसं वाटलं तुम्हाला बॉम्ब फोडून बाबा?
मस्त वाटलं.
जयेश जयेश दादा कसं वाटलं?
तुम्हाला यांना कसं वाटलं? तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे कसं वाटलं बाबा असं नवीन बॉम्ब फोडल्याबद्दल?
पण आवाज आला नाही, बघू कंप्लेंट करू आपण त्यांच्याकडे आता.
आवाज आला,
आता शंकरदा, बॉम्ब बद्दल काय तुम्हाला तक्रार करायची?
बॉम्ब बद्दल तक्रार अशा करायची आहे की मागच्या वर्षाचा बॉम्ब ठेवला आहे, त्याच्यामुळे थोडा आवाज कमी येतोय,
तो आज स्टॉक पडलेला आहे, तो क्लिअर करण्यामुळे ते वाद आमची चढून गेलेली आहे.
त्याच्यात काही कमतरता वाटते थोडी भासते. आता बघू त्याला विचारू काय काय प्रॉब्लेम झालेला आहे, काय आवाज कमी येतो.
चल तर मित्रांनो, आपण आता नवीन व्हिडिओमध्ये सुरुवात.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण.
हा.
उद्याला आपण एक पार्ट टू करणार आहोत आणि विविध प्रकारचे रॉकेट आणू, वांदर रॉकेट, कोंबडी रॉकेट, बदक रॉकेट. आणि हा आजचा आमचा कोटा सरलेला आहे. आमचे काकांना उद्या परत एक कोटा देणार आहे आम्हाला.
आजचा कोटा संपलेला आहे आमचा. तर आमच्या काय कोटे डिवाइड दिलेला आहे, तीन दिवसाची दिवाळी आहे. आजचा कोटा पूर्ण झालेला आहे. उद्याच्या कोटाला आम्ही बिना विचाराचा हात लावला की आम्हाला धक्का बसणार आहे. त्याच्यामुळे आजचा कोटा संपलेला आहे. तरी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, पार्ट टू बघा, पार्ट टू सगळ्यात चांगला होणार आहे. आजचा कोटा संपलेला आहे साहेब. आणि आजच्या कोटाचे जे मालिक आहेत ते हे आमचे स्वामी दादा आहे.
ते स्वामी चतुर्भांसाठी
रॉकेट क्षेपणास्त्र यांच्याकडून झालेलं आहे. आणि याचे आम्ही आमच्या काकांनी चोपड्याहून घेतलेलं होतं आमच्या स्वामीसाठी. हातभार लावून आम्ही फोडलेला आहे त्याला. बस, राम राम.
राम राम करून दे.
काढली काढतो भाऊ, मला सांगितले उद्याचा कोटा काढू आपण आता.
उद्या काढू, उद्या फोडू बरं.
उद्याच्या कोणा काढू आपण.
हा, आजचा कोटा काढला की आम्हाला दणका बसणार आहे.
हा बस.